नमस्कार मंडळी, Rohini Home Kitchenमध्ये पुन्हा एकदा आपले मनापासून खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मेथी मटार मलाईची रेसिपी. अगदी घरगुती मसाल्यांमध्येच ही भाजी आपली हॉटेलसारखी रेडी होते. तर सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. इथे मी दीड कप मटार घेतले, त्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडीशी साखर टाकून हे छान आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. ते शिजतात तोपर्यंत आपण इकडे ग्रेव्हीसाठी मसाला तयार करून घेऊया. तर इथे मी तीन कांदे घेतलेत आणि त्याला अशा पद्धतीने उभे कापून घेणार आहे. या पद्धतीने बनवली तर मेथी अजिबात कडवट लागणार नाही. आणि त्यानंतर इथे दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात, त्या पण आपल्याला बारीक कापून घ्यायच्या आहेत. आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला असेच उभे कापून घेणार आहोत. टोमॅटोमधल्या ज्या बिया आहेत ना त्या मी सगळ्या काढून घेतल्या आहेत, कारण त्या आपल्या आरोग्यासाठी चांगल्या नसतात, त्यामुळे तर सगळ्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि असे उभे काप करून घ्यायचे आहेत. आता कांदा टोमॅटो सगळं एका प्लेटमध्ये साईडला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी मेथी छान धुवून घेतलेली आहे आणि मेथीला आपण अशा पद्धतीने बारीक कट करून घेणार आहोत, जेणेकरून ती पटकन शिजेल. आपल्याला मोठी म्हणजे पूर्ण नाही ठेवायची, बारीक बारीक कापून घ्यायचे. तर हे पा अशा पद्धतीने मी सगळी बारीक कापून घेतली. आता आपण चेक करून घेऊया आपण जे मटर शिजत ठेवले होते ते झाले की नाही. मटर पण छान शिजून रेडी झालेले आहेत, ते आपण साईडला करून घेऊया. आणि आता कढई तापत ठेवूया. कढईमध्ये आता मी इथे दोन चमचे साजूक तूप वापरले. आपण ही भाजी पूर्ण तुपातच बनवणार आहोत. त्यानंतर मी इथे सात ते आठ काजू घेतलेत आणि जे कांदे आपण कापून घेतलेत ते, त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या आणि हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे एक लहान तुकडा दालचिनीचा, तीन काळी मिरी, तीन लवंग आणि दोन वेलची हे टाकून पुन्हा परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक छोटा इंच आल्याचा तुकडा आपल्याला टाकून पुन्हा परतून घ्यायचं आहे. हे छान तांबूस रंग आला की मग त्यामध्ये टोमॅटो टाकायचे आहेत आणि टोमॅटो लवकर शिजावेत म्हणून थोडं मीठ टाकलं आहे. टोमॅटोलाच पाणी सुटतं, त्यामुळे वेगळं पाणी टाकण्याची काही गरज नाही. आपल्याला पाणी न टाकताच हे छान मस्त मऊ शिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही थोडंसं पाणी टाकून एक तीन मिनटं शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर हे मिश्रण आपल्याला थंड करून मिक्सरमध्ये काढून याची छान बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर त्याच कढईत पुन्हा मी तूप घेतलं आहे. तेलचा वापर अजिबात नाही करायचा आहे. तूप छान गरम झालं की त्यामध्ये जिरं, थोडीशी हळद आणि एक चमचा लाल तिखट मी याच्यात टाकलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला मेथी टाकून घ्यायची आणि छान परतवून घ्यायचे.
मेथी छान शिजवून घ्यायची, अगदी नरम होईपर्यंत. मेथीलाच पाणी सुटेल, त्यामुळे पुन्हा वेगळं पाणी टाकण्याची काही गरज नाही. मेथी छान शिजली की त्याच्यानंतरून इथे आपण जो ग्रेव्ही मसाला बनवला होता, ग्रेव्ही बनवलेली होती, ती ॲड करायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. ते मिक्स करून झालं की मिक्सरच्याच भांड्यात मी थोडंसं पाणी टाकून ते पाणी आपल्याला यामध्ये भाजीत टाकायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि धने जिरे पावडर वरतून आपल्याला टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. ग्रेव्हीला थोडी उकळ आली की त्यानंतर आपण जे मटर शिजवून घेतले होते ते टाकायचे आहेत. इथे मी ताजे मटर वापरलेत, तुम्ही फ्रोझन वापरत असणार ना तर त्यांना शिजवण्याची आधी काही गरज नाही. त्यानंतर थोडासा गरम मसाला टाकून पुन्हा मी ते छान मिक्स करून घेतले. आता इथे मी दुधावरची जी मलाई असते तीच वापरणार आहे. तुम्ही मार्केटमध्ये जी भेटते रेडीमेड ती जर वापरली तरीही चालेल. ही जवळजवळ दोन ते तीन चमचे मलाई आहे. त्याला मी छान अशा पद्धतीने एकत्र करून थोडंसं दूध टाकून आपल्याला तिला मोडून घ्यायचे आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम जी आहे ती कमी करून, पूर्ण कमी करून त्यामध्ये आपल्याला मलाई टाकून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात भाजीचा रंग देखील आता वेगळा दिसायला लागला आहे, थोडी पांढरी दिसायला लागली, पण जसजशी भाजी शिजेल त्यानंतर पुन्हा भाजीचा कलर हा बदलेल. आणि मलाई टाकल्यामुळे आणि याच्यात आपण फक्त तुपाचा वापर केला आहे त्यामुळे भाजी खूप चवदार होते. त्याच्यानंतर शेवटी मी इथे कसुरी मेथी टाकली आणि ही भाजी पुन्हा एकत्र करून छान भाजीचा रंग बघा किती छान आला आहे. एक तीन मिनटं फक्त आपल्याला शिजू द्यायचं आहे आणि आपली भाजी जी आहे ती रेडी आहे. अगदी हॉटेलसारखी होते, घरचेसुद्धा म्हणतील अगदी रेस्टॉरंटसारखी झाली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका पुन्हा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.